नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आवान अवादा विंडमिल कंपनीकडून दोन कोटीची खंडणी मागितली त्या तारखेचा म्हणजे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचा वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे सगळे केजमधील विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये जात असतानाचा व्हिडिओ आज व्हायरल झाला. आणि यातील एक आणखी वैशिष्ट्य म्हणजे या व्हिडिओमध्ये जे P S I Rajesh Patil या प्रकरणात निलंबित करण्यात आलेत हे पण त्यांच्याबरोबर दिसून आले. या प्रकरणावर आपण जरा वेगळ्या पद्धतीने विचार करणार आहोत. सुरेश धस साहेब आमदार, जे एक सिनियर आमदार आहेत आणि त्यांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे. अंजलीताई दमाने असतील, अनेक जण आहेत, त्यांनी हे प्रकरण लावून धरलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी असं केलं आहे, सांगितलं होतं की यामध्ये जे राजेश पाटील जे आहेत यांना तुम्ही नुसतं निलंबित करताय तसं करू नका, त्यांना तुम्ही सह आरोपी करा. आणखी एक आहेत महाजन म्हणून, त्यांना सुद्धा तुम्ही करा, अशा पद्धतीची मागणी सुरेश धस साहेबांनी केलेली होती. आणि जर सह आरोपी तुम्ही केलात तरच ही जी गुन्हेगारी आहे, जी पोलिसांच्या सहकार्यानं, मदतीनं आणि त्यांच्या खतपाणी घालण्यानं जी वाढते, कुणीतरी फोन करतो म्हणून पोलीस कारवाई वेगळीच करतात, प्रत्यक्षातील जे करायला पाहिजे ते सोडून वेगळं करतात, किंवा त्यांना काहीतरी वेगळे कशाची तरी अपेक्षा असते ते पुरतं झाले की ते वेगळं काहीतरी करतात. अशा पद्धतीनं खरे गुन्हेगार जे आहेत ते गुन्हेगार सुटून दुसऱ्याच माणसाला आरोपी केलं जातं किंवा मग आरोपाचं जे हे आहे ते कमी केलं जातं. आणि ही जी मिलीभगत आहे, संगनमत आहे, या संगनमतामुळं पोलिसांच्या याच्या गुन्हेगारी वाढत आहे आणि गुन्हेगारांना पोलिसांची दहशत राहिली नाही. ते समाजातील म्हणजे गुंडगिरी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढायला हे पोलीसच कारणीभूत आहेत, अशा पद्धतीची ही मागणी होती. आणि जर अशा पद्धतीनं पोलिसांना आपण जर सह आरोपी केलं तर निश्चितपणे ही गुन्हेगारी कमी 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 होईल, अशा पद्धतीनं त्यांनी मांडणी केली. मित्रांनो, आजचं ताजं उदाहरण आहे कालचं. पोलिसांचे प्रताप किती भयंकर असतात हे बघा. बदलापूरला लहान दोन मुलींच्यावरती जे अत्याचाराचे प्रकरण घडलं त्याच्यामध्ये अक्षय शिंदे म्हणून त्याच शाळेतला तो शिपाई काहीतरी होता, त्याच्यावरती ते प्रकरण घेतलं, त्या प्रकरणी त्याला आरोपी ठरवलं.
<clears throat> नंतर त्यांना गाडीतून नेत असताना, व्हॅनमधून नेत असताना अक्षय शिंदेचा त्यांच्या पोलिसांच्या नेहमीच्या ठिकाणी त्यांचा मर्डर झाला. या प्रकरणी सगळ्या लोकांनी, बऱ्याच विरोधकांनी असं हे केलं की कुणाला तरी वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला किंवा अक्षय शिंदेचा पोलिसांनी थेटपणे पोलिसांनीच खून केला. मित्रो, न्याय चौकशीमध्ये हे निष्पन्न झालं की अक्षय शिंदेचा ज्या पिस्तुलानं म्हणजे म मर्डर झाला किंवा खून झाला त्याच्यावर त्याच्या बोटाचे ठसे आणि हाताचे ठसेच नाहीत, त्यानं तो केलेलाच नाही आहे. त्यावेळेला बरेच चर्चा झाली की हात दोन्ही बांधलेले, म्हणजे ज्याच्यात बेड्या घातलेल्या आहेत, तोंडावरती बुरखा घातलेला आहे, तो माणूस असं कसं करू शकेल? पण हे त्यावेळेला काही मांडलेलं नाही, पण आता न्यायाधीश चौकशीमध्ये ते निश्चित झालं की हा म्हणजे धडपडीत केलेला किंवा त्या खुणे खुन्यानं म्हणजे अक्षय शिंदेनं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्यावरती फैरी झाडण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून त्याचा मग मर्डर केला किंवा मग त्याला मारलं गेलं. अशा पद्धतीने जी बनवाबनवी केली होती पोलिसांनी ती बनवाबनवी उघड झाली, तीही न्यायाधीश चौकशीमध्ये. एच सीनं सांगितलं, हायकोर्टानं सांगितलं की आता जे संबंधित पाच सहा पोलीस होते त्या पोलिसांना त्या ड्रायव्हरसहित आरोपी करा, हायकोर्टानं सांगितलं. याच पद्धतीनं धस साहेबांचं पण म्हणणं असं आहे, आज जे फुटेज जाहीर झाले त्या फुटेजमध्ये वाल्मिक कराड हाच खरा मास्टरमाइंड दिसून येतो. आज ज्याच्यावर मकोका आणि तीनशे दोनच्या खाली गुन्हे नोंद आहे, म्हणजे हा गुन्हा नोंद आहे, त्यामुळं आजचा जो व्हिडिओ बाहेर पडला या व्हिडिओतून बरंचसं काही साध्य होणार आहे. आणि म मकोका असेल किंवा तीनशे दोनचा आरोपी आपण ज्या पोलीस पोलिसांनी वाल्मिक कराडला केला आहे त्यांना एक मोठं पुरावा सापडला आहे असं म्हणायला हरकत नाही. <clears throat> हे सांगत असताना धस साहेबांनी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा मांडला आहे की त्या व्हिडिओमध्ये आणखी एक माणूस त्या विष्णू चाटेच्या केजमधल्या ऑफिसमध्ये या प्रमुख म्हणजे कोण तर वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि हा पोलीस अधिकारी एक जातोय, त्याचं नाव आहे राजेश पाटील. सध्या त्याला याच प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलं आहे.
सुरेश धस साहेबांनी सांगितलंय, हा पण त्यातमध्येच सामील आहे आणि त्याला नुसतं तुम्ही निलंबित करू नका, नुसतं निलंबित करू नका, पुन्हा तो सत्तेत येईल आणि पुन्हा तो अशाच पद्धतीनं काही ना काहीतरी कारवाई होईल. त्याच्यापेक्षा त्याला तुम्ही सह आरोपी करा. सह आरोपी केल्यानं त्यानं केलेलं जे काम आहे त्याचा त्याला व्यवस्थित हे मिळेल. नाहीतर मग असं होईल की त्याच्यातला जो आहे गुंडगिरीची जी त्याची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती वाढीस लागेल. त्यांनी या परळीतल्या किंवा केज परिसरातले अनेक प्रकरणं जाहीर केली आज आणि त्यांनी सांगितलं की तेवीस तारखेला या सगळी प्रकरणं घेऊन मी डी एस पींना भेटणार आहे. महादेव मुंडेंचं प्रकरण, दूध धंदा करणारा साधा साधी व्यक्ती वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या घरासमोरील ग्राउंडवर त्याचा चाकूने भोसकून खून केला. सानप म्हणून चौकशी अधिकारी होते, त्यांच्यावरती आकानं दबाव टाकला. खऱ्या आरोपींना तुम्ही पकडू नका, आम्ही सांगतो त्या आरोपींना तुम्ही पकडा. म्हणजे ह्यांचे राजकीय विरोधक, त्यांना तुम्ही बदनाम करून त्यांना तुम्ही वाट लावा त्यांची. सानप साहेबांनी ते मान्य केलं नाही. मग त्यांच्यावर आकाचे कोणीतरी दुसऱ्या सगळ्या सहकार्याने त्यांच्यावर दबाव आणला आणि त्यांना सांगितलं तुम्ही इथं मग बदलून जावा, तुम्ही जर हे आमचं ऐकत नसाल तर. त्या पद्धतीनं सानप साहेब धाराशिवला बदलून गेले आणि आज तागायत महादेव मुंडेंचे जे हे आहेत, तेवीसला घडलेली घटना आहे, आप तर तेवीसपासून आजपर्यंत एकाही आरोपीला पकडलं गेलं नाही. विशेष म्हणजे वाल्मिक कराडच्या मुलाबरोबर हे सगळे आरोपी जे आहेत या महादेव मुंडेच्या मुंडेला मारणारे हे सगळे त्यांच्या मुलाबरोबर असतात. किती गंभीर आहे बघा. हे सांगत असताना त्यांनी पोलिसांचे कर्तृत्व या भागातलं सांगत असताना एकोणीसशे नव्याण्णवचा चेतना कळसे या मुलीचा मर्डर तिथंपासून माहिती सांगितली. चेतना कळसेला जे रॉकेल डिझेल पेट्रोल काहीतरी टाकून पेटवून दिलं, त्याचा धक्का सहन होऊन कला शिक्षक असणारा त्याचा वडिलांना आत गळफास लिहून आत्महत्या केली. आई वेडी झाली, भाऊ पळून गेला, घर सगळं संपून गेलं. पण आज तागायत एकोणीसशे नव्याण्णव पासून आतापर्यंत चेतना कळसेच्या खुनाचे आरोपी सापडलेले नाहीत. ते म्हणतात मला माहिती आहे, मी ते एस पीना सांगणार आहे. केवळ चेतना एक एक खून पटव पचवल्यानंतर आरोप कर म्हणजे हेच आरोपी आहेत असं मी म्हणणार नाही, अनेक असे आरोपी आहेत की ज्यांना पोलिसांचं संरक्षण लाभलंय.
किशोर फडचा झालेला मर्डर असेल, आंधळे म्हणून एका व्यक्तीचा झालेला मर्डर असेल, गायकवाड म्हणून असेल किंवा आत्ताचे महादेव मुंडे, असे अनेक खून पचवले गेलेत आणि त्याला सहकार्य लागले ते म्हणजे पोलिसांचं. अनेक नेत्यांनी कदाचित त्या त्यावेळी सांगितलं असेल की या प्रकरण तुम्ही काढू नका, हे प्रकरणात तुम्ही खुनी सापडू नका, आता घराची वाटच लागल्या कळसे प्रकरण आता कोणी विचारणारच नाही. त्याचा परिणाम म्हणून गुंड पोसले गेले, गुंडगिरी वाढली. महादेव मुंडेच्या प्रकरणात तर आकाचे हेच वाढली, एकदम स्टाईलच वाढली. आपण काहीही केलं तरी चालतं, म्हणजे खून केला तरी आपल्याला कुणी काही करत नाही, पोलीस आपल्या बरोबरीनं फिरतात, आपण त्यांच्याबरोबर फिरतो. आकाच्या मुलाबरोबर ही सगळी म्हणजे ते म्हणतात इर्दगिर्द अवतीभोवती सतत असतात, पण पोलिसांना ती दिसत नाहीत. कसं काय? ह्याच्याही पेक्षा पुढचं त्यांनी प्रकरण असं सांगितलं की आता तर हे सगळं एवढं सगळं प्रकरण बघितलं, पोलीसच बेकायदा वाळू उपसा करायला लागलेत, का पाठीशी घालता असं सुरेश धस आहे. एकदा खुनाला वाचा पडू दे, आरोपी खरे आरोपी सापडू देत, गुन्हेगारी संपू देत, दहशत एकदाची संपू देत, त्यासाठी खरी माहिती आणि त्या पोलिसांच्यावरती त्यांनी कुणालाही पाठीशी जर घातलं नाही तर या याच नाही तर सगळीकडची गुन्हेगारी आणि गुंडगिरी दहशत ही सगळी संपून जाईल. त्यामुळं ज्या ज्या प्रकरणाला जे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत त्यांना तुम्ही सह आरोपी करा असं म्हणणं आहे धस साहेबांचं, आणि त्याला सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमान्या यांनी सु यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला. मित्रांनो, आज या हटके व्हिडिओ आपल्याला आपल्याला जर कमेंट करायचं असेल तर आवर्जून कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.